भारत आणि पाकिस्तान, दोन देश, एक इतिहास आणि कायम चर्चेत राहणारा तणाव. सध्या या दोन्ही देशांमधील वातावरण इतकं तापलंय की त्याची झळ आता क्रिकेटच्या मैदानापर्यंत पोहोचली आहे. 22 एप्रिलला पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी घडवलेल्या क्रूर हल्ल्याने भारतीयांचं रक्त खवळलं, निष्पापांचा बळी गेला आणि भारतानेही मग आपला ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानची झोप उडवली. पण हा सगळा धुराळा आता क्रिकेटच्या रणभूमीवरही पसरलाय. IPL आणि PSL या दोन्ही स्पर्धांना या तणावाची किंमत मोजावी लागली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. भारतात क्रिकेट म्हणजे धर्म आणि IPL म्हणजे त्या धर्माचा सर्वात मोठा उत्सव. पण यंदा हा उत्सव अर्धवटच राहिला. भारत-पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर BCCIने IPL 2025 एका आठवड्यासाठी स्थगित केलंय. गुरुवारी पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यातील सामना तर अक्षरशः नाट्यमय पद्धतीने थांबला. पहिल्या डावातील 10 षटकं झाली आणि अचानक स्टेडियमच्या लाईट्स बंद. प्रेक्षकांना स्टेडियम सोडण्यास सांगितलं गेलं आणि शेवटी सामना रद्द. त्यानंतर BCCIने घेतलेल्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आला. IPL एक आठवड्यासाठी थांबवली. हा निर्णय घेण्यामागचं कारण आहे भारत-पाक मधील वाढता तणाव. जेव्हा सीमेवर तोफा धडाडतात तेव्हा क्रिकेटच्या मैदानावरही शांत राहणं अवघडच. BCCIने सावध पवित्रा घेत हा निर्णय घेतला, पण क्रिकेट प्रेमींच्या मनात मात्र एकच प्रश्न, IPL परत कधी सुरू होणार? भारतात IPL स्थगित झाली आणि पाकिस्तानातही PSL ला घरघर लागली. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने थेट PSL स्पर्धाच रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. क्रिकबझच्या वृत्तानुसार पाकिस्तानचे पंतप्रधान मुहम्मद शाहबाज शरीफ यांच्या सल्ल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. PSLचे तब्बल 8 सामने अजून शिल्लक होते, पण भारत-पाक तणावामुळे UAEने या सामन्यांना आपल्या भूमीवर खेळवण्यास नकार दिला. परिणामी PSL अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आली. विशेष म्हणजे PSL मध्ये सहभागी असलेल्या इंग्लंडच्या खेळाडूंनीही आता पाकिस्तान सोडण्याचा निर्णय घेतलाय. द टेलिग्राफच्या वृत्तानुसार हे खेळाडू मायदेशी परतत आहेत. आता प्रश्न असा आहे की PSL पुन्हा कधी रंगणार, की हा तणाव क्रिकेटच्या या उत्सवाला कायमचं ग्रहण लावणार? भारत आणि पाकिस्तानमधील तणाव नवीन नाही, पण त्याचा परिणाम क्रिकेटवर होणं ही खरंच चिंतेची बाब आहे. क्रिकेट हा खेळ दोन्ही देशांमधील जनतेला एकत्र आणतो, पण सध्याच्या परिस्थितीत तोही राजकारणाच्या कचाट्यात सापडलाय. IPL स्थगित झाल्याने क्रिकेट प्रेमी निराश झालेत. सीमेवर तणाव, मैदानावर शांतता आणि क्रिकेट प्रेमींच्या मनात अस्वस्थता. भारत-पाक मधील हा संघर्ष कधी थांबेल हे सांगणं कठीण आहे. पण एक गोष्ट नक्की, क्रिकेट हा खेळ कितीही अडचणीत आला तरी तो पुन्हा उभारी घेतो. तोपर्यंत IPL आणि PSLच्या चाहत्यांनी धीर धरावा आणि या खेळाच्या पुनरागमनाची वाट पाहावी. तुम्हाला काय वाटतं? हा तणाव क्रिकेटला कायमचं ग्रासणार की पुन्हा मैदान गाजवणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.